खूप एंटरटेनिंग पिक्चर आहे हा आणि अ, पुन्हा सगळ्यांना एटीजमध्ये जाऊन पुन्हा प्रेम तसं करावंसं वाटेल आणि गाणीही फार सुंदर आहेत. मला असं वाटतं प्रेम म्हणजे अ, मला खूप विश्वास आहे. प्रेम हे अ, एकदा दोनदा तीनदा नाही, शंभर वेळा झालं तरी चालतं.
नमस्कार, मी मेधावी घोडके मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. इलू इलू हा प्रेमाचा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि याच निमित्ताने माझ्यासोबत आहे बिग बॉस मराठी फेम मीरा. काय म्हणते, कशी आहेस?
एकदम मस्त.
खूपच सुंदर दिसतेस. जसं प्रेमाचा रंग आहे गुलाबी, त्यानुसारच तू आउटफिट घातलाय.
Thank you.
So या तुझ्या एकंदरीत कॅरेक्टरबद्दल काय सांगशील? कसा रोल आहे? अर्थात देसाई बाई म्हणून तू करतेस, काय सांगशील?
अ, माझं अ, या चित्रपटामध्ये नाव आहे हेमा देसाई आणि अ, ही एक अ, छान बिंदास पण अगदी सोज्वळ सिंपल मुलगी आहे, जिचा प्रेमामध्ये विश्वास आहे आणि अ, तिच्यासाठी प्रेम मैत्री पण आहे आणि प्रेम इलू इलूवालं पण प्रेम आहे आणि अ, फार अ, सुंदर अ, अशी स्टोरी आहे या चित्रपटाची. कॉलेजमधलं प्रेम, स्कूलमधलं प्रेम आणि अ, वयात लग्न वगैरे झाल्यानंतरचंही प्रेम यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल.
ओके, खऱ्या आयुष्यात तुला प्रेमावर विश्वास आहे का?
हो, अगदी आहे. मला मला खूप प्रेमामध्ये विश्वास आहे, पण अजून तसा मुलगा मिळाला नाहीये. <laughs>
हो, ओके. सो या चित्रपटाचं वेगळेपण काय सांगशील? कारण की आपल्या इंडस्ट्रीमध्ये मराठी बोला किंवा हिंदीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची स्टोरी येते, पण यामध्ये वेगळेपण काय तुला वाटतं आणि का तू याला होकार दिला?
ॲक्च्युली ना हा चित्रपट जो आहे तो नाईन्टीजचा जो एरा होता आपला त्याच्यावरती आधारित आहे. तर तुम्हाला अगदी तो चित्रपट पाहताना नॉस्टॅल्जिक वाटेल की अरे आपण पुन्हा एटीज नाईन्टीजमध्ये मागे गेलेलो आहोत. तेव्हाचं प्रेम फार स्लो असायचं, व्यक्त करायला वेळ लागायचा. पण आत्ताचा फोन काढला, मेसेज केला किंवा कॉल केला, प्रेम व्यक्त होऊन जातं. त्यावेळेस वेळ लागायचे, लोक पत्र लिहायचे एकमेकांना. आता तसा जमाना राहिलाच नाही आहे. सो आता खूप थोडंसं पुढे गेलेलं आहे, चांगली गोष्ट आहे. पण अ, खूप एंटरटेनिंग पिक्चर आहे हा आणि अ, पुन्हा सगळ्यांना एटीजमध्ये जाऊन पुन्हा प्रेम तसं करावंसं वाटेल आणि गाणीही फार सुंदर आहेत.
ओके. सो सध्याचं प्रेम आणि नाईन्टीन नाईन्टी एटचं प्रेम याबद्दल तुझं स्वतःचे काय विचार आहे आणि तुला स्वतःला को- काय आवडतं?
सी, आत्ताचेही लोक प्रेम करतात, नो डाऊट, खरं खरंच करतात. पण ना जे अ, आधीचं होतं, जसं मी म्हटलं की व्यक्त करायलाच वेळ लागायचा, त्या प्रोसिजरला वेळ लागायची फार. सो ते प्रेम जास्त मला असं वाटतं टिकून राहील.
ओके. कास्टिंगचा किस्सा नेमका काय तुझा?
मला आमच्या डिरेक्टरचा कॉल आला, त्यांनी मला व्हिडिओ करून पाठवायला लावलं ऑडिशनचं. मी पाठवलं आणि दुसऱ्या दिवशी त्यांचं आलं की ओके तू करतीयस film, that's it.
Okay, एकदम इझी असं झालेलं आहे.
Yes.
बरं, याचं जे शूट आहे तर ते स्कूलमध्ये वगैरे झालेलं आहे, वेगवेगळे लोकेशन आहे. तर त्या लोकेशनवर गेल्यावर किंवा स्कूलमध्ये गेल्यानंतर तुला काही असं आठवलं का, तुझे कॉलेज डेज म्हणा किंवा स्कूल डेज म्हणा किंवा पहिलं प्रेम असं काही?
Yes yes of course. त्या सेटवरती गेल्यावर असं वाटतच होतं की अरे आपण पुन्हा एटीजच्या काळामध्ये आलोय का? ते अ, जुने वाडे, अ, जुनं सगळं स्ट्रक्चर होतं. आमचे आर्ट डिरेक्टरनी खूप छान काम केलेलं होतं आणि ऑफकोर्स छान वाटलं, खूप मस्त वाटलं.
इलू इलू चित्रपटाकडे तू कशी पाहते?
आत्ता सध्याचं तर माझं प्रेम इलू इलू आहे. मी या- याच पद्धतीनं पाहतीये.
ओके. आणि जर प्रेमाचा अर्थ जर तुला सांगायचं झालं, मीरा प्रेमाकडे कशी पाहते, काय सांगशील?
I don't know actually. मला असं वाटतं प्रेम म्हणजे अ, मला खूप विश्वास आहे. प्रेम हे अ, एकदा, दोनदा, तीनदा नाही, शंभर वेळा झालं तरी चालतं. त्याला काही वयाचं बंधन नसतं.
ओके. तुझे कोणते कोणते सहकलाकार होते ज्यासोबत तू आता काम केलं शूटच्या वेळेस आणि त्यांच्यासोबत एक्सपिरियन्स काय होता? आणि अर्थात यामध्ये वेगवेगळे दिग्गज कलाकार सुद्धा होते, दिग्दर्शकांसोबत एक्सपिरियन्स हे एकंदरीत काय सांगशील?
अ, दिग्दर् दिग्दर्शकांबद्दल बोलायचं म्हटलं तर ॲक्चुअली ते दिग्दर्शक आहेत असं मला वाटतच होतं, कारण ते इतके छान आमच्यावर काम करत होते, मिळून मिसळून अगदी छान समजावून. आणि अ, सेटवरती श्रीकांत सर आणि मी अ, आम्ही खूप म्हणजे ते मला खूप समजवायचे सुद्धा, सांगायचे हा सीन असा करायला हवा, तसा करायला हवा. गुलाबी गुलाबी गाण्याचा मग डान्स मी अ, त्यांना शिकवला. आणि अ, आता प्रीमियरसाठी अंकिता आणि माझं खूप छान बॉन्डिंग झालेलं आहे. तिथे बघा अंकिता. सो <laughs> अंकिताचं आणि माझं खूप छान बॉन्डिंग झालं आहे.
Okay.
Yes.
So thank you so much and all the best.
Thank you so much.